आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं पत्र हे राज्यातल्या सर्वच शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं आहे. आजचं पत्र हे समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं दिनांक 16 एप्रिल 2025 आहे. हे पत्र माननीय आयुक्त महानगरपालिका आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे इको क्लब मिशन लाईफ अंतर्गत दिनांक 22/4/2025 रोजी पृथ्वी दिन सुरू होणाऱ्या पोर्टलवर उपक्रमांच्या माहितीचे नियमित दस्तऐवजीकरण करण्याबाबत आणि संदर्भ आहे तो केंद्र शासनाच्या पत्राचा आणि या कार्यालयाच्या सुद्धा पत्राचा. आता आपण जाणून घेऊया शाळांच्या अनुषंगाने या पत्रामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे. केंद्र शासनाने संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये Eco Club for Mission Life उपक्रमांतर्गत राबविल्या जाणाऱ्या उपक्रमांचे सुव्यवस्थितपणे दस्तऐवजीकरण करण्यासाठी Eco Club for Mission Life उपक्रमासाठी एक पोर्टल हे विकसित केलेले आहे. सदर पोर्टलचे उद्दिष्ट हे एक केंद्रीकृत व्यासपीठ म्हणून देशभरातील शाळांद्वारे राबविल्या जाणाऱ्या पर्यावरणीय उपक्रमांच्या माहितीचे अपलोडिंग आणि सनियंत्रण करावयाचे आहे. या पोर्टलचा टप्प्याटप्प्याने सुलभपणे अवलंब करून यंत्रणेस सक्षम करण्यासाठी मार्गदर्शिका विकसित करण्यात आलेली आहे. उपरोक्त बाबत आपल्या कार्यक्षेत्रातील शाळांमध्ये इको क्लब फॉर मिशन लाईफच्या पोर्टलच्या वापराबाबत माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी या दृष्टीने शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, इको क्लब प्रभारी शिक्षक आणि जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय नोडल अधिकाऱ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणास दिनांक 16/4/2025 रोजी उपस्थित राहण्याबाबत या कार्यालयाच्या संदर्भीय पत्र क्रमांक 2 अन्वये कळविण्यात आले होते. त्या अनुषंगाने माननीय केंद्रीय सचिव शालेय शिक्षण व साक्षरता विभाग यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 16/4/2025 रोजी ऑनलाईन प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. मिशन लाईफ उपक्रमांतर्गत पर्यावरण जनजागृतीस आणि शाश्वत कार्यपद्धती प्रभावीपणे टिकवून राहण्यासाठी केंद्र शासनामार्फत नेहमीच सक्रियपणे सहभाग घेण्यात येत आहे.
त्या अनुषंगाने शालेय शिक्षण व साक्षरता विभागामार्फत QR codes for flora या सदराखाली एक शैक्षणिक उपक्रम इको क्लब्स फॉर मिशन लाईफद्वारे समग्र शिक्षांतर्गत पृथ्वी दिनाचे औचित्य साधून दिनांक 22/4/2025 पासून सुरू करण्यात येत आहे. QR codes for flora या उपक्रमांतर्गत शाळेच्या परिसरातील वनस्पतींची ओळख करून प्रत्येक वनस्पतींच्या प्रजातीबद्दल सर्वसमावेशक माहिती असलेले QR codes तयार करून त्यांच्या तपशिलांचे दस्तऐवजीकरण करावयाचे आहे. उपक्रमाच्या अंमलबजावणीकरिता विहित कार्यपद्धतीची माहिती सुलभ संदर्भासाठी मराठी व इंग्रजी प्रत सोबत जोडलेली आहे. सदर उपक्रमाचे प्रमुख उद्दिष्टे पुढीलप्रमाणे आहेत. डिजिटल प्रवीणता जोपासणे आणि मिशन लाईफ उद्दिष्टांना प्रोत्साहन देणे. सदर उपक्रम हा दिनांक 22/4/2025 रोजी पृथ्वी दिनानिमित्त सर्व शाळांमध्ये इको क्लब्स फॉर मिशन लाईफच्या अंतर्गत देशव्यापी प्रयत्नांचा एक भाग म्हणून सुरू करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शाळांनी उपक्रमांची विस्तृत माहिती इको क्लब्स फॉर मिशन life पोर्टलवर अपलोड करावी. उपरोक्तबाबत आपणास कळविण्यात येते की आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांना सदर उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी आणि जास्तीत जास्त सहभाग वाढविण्यासाठी प्रोत्साहित करण्यात यावे, यासाठी आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना, मार्गदर्शन व सहाय्य शाळांना करण्यात यावे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.